Bhakti Gujarati 8 वर्षांपूर्वी तिने अथर्व गुजरातीसोबत प्रेमविवाह केला. अथर्वच्या घरच्यांना भक्ती घरात येणं मान्य नव्हतं, मात्र मुलामुळे तेव्हा ते लग्नासाठी तयार झाले. लग्न झालं आणि भक्ती आणि अथर्वला पुढे जाऊन मुलगाही झाला. मात्र भक्तीला कधी घरात सुनेचा दर्जा मिळाला नाही. सासू सासरे, नणंद यांच्याकडून तिला एकटं पाडलं जात होतं. तिला घरात तुच्छतेची वागणूक दिली जात होती. मानसिक त्रासही सुरू होता. प्रेमविवाह केलाय तर आपण हे सगळं निभावून नेऊ असं तिला वाटायचं. पती पत्नी सासरच्यांपासून वेगळंही राहू लागले. नंतर तिच्या पतीला दारूचं व्यसन जडलं आणि घरच्यांच्याच प्रभावाखाली नवऱ्याकडूनही भक्तीला त्रास सुरू झाला, असं भक्तीच्या घरच्यांचं म्हणणं आहे. अखेर तिने याच त्रासाला कंटाळून आत्महत्या केली आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणेला मिळती जुळती ही भक्ती गुजरातीची स्टोरी. दोघींनी सासरच्या त्रासाला कंटाळून आपलं जीवन संपवलं. नाशिक शहरातील गंगापूर येथे 37 वर्षीय भक्ती अपूर्व गुजराती हिने गळफास घेऊन आत्महत्या केली. तिचे सासू सासरे, पती, ननंद ही सासरची मंडळी तिला त्रास देत होते असा आरोप तिच्या आत्महत्येनंतर माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. या आत्महत्येप्रकरणी नातेवाईकांनी शंका व्यक्त करत गंगापूर पोलीस ठाणे गाठलं. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात सासरच्या लोकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भक्ती अथर्व गुजराती यांचे वडील दिलीप प्रभाकर माडीवाले हे व्यवसायाने सराफी आहेत. मृत भक्ती अथर्व गुजराती यांना 5 वर्षांचा मुलगा आहे, तर तिच्या पतीसह सासरचे लोक फरार आहेत. त्यांना अटक करण्याची मागणी भक्तीच्या माहेरच्यांनी केली आहे. पोलिसांनी तोंडी आश्वासन दिल्यानंतर भक्तीवर तिच्या माहेरी येवला येथे अंत्यसंस्कारही करण्यात आले.
आमच्याकडे 20 तारखेला सकाळी आम्हाला मेसेज मिळाला होता 9:30 वाजताच्या दरम्यान की ट्रॉपिकाना बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला एका महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली. आम्ही वेळ न घालवता सगळे आम्ही तिथे पोहोचलो, स्टाफ तिथे पोहोचला सगळा, परिस्थिती बघितली, हँगिंग केलेली होती. त्यानंतर आम्ही त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला, संपर्क झाला, नातेवाईक येईपर्यंत आमची प्रोसेस पूर्ण झाली. त्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी तक्रार जी मयत आहे महिला, त्या मयत महिलेच्या वडिलांनी तक्रार द्यायची म्हणून सांगितल्यानंतर आम्ही कुठल्या वेळ न दवडता सेम डेला त्याच दिवशी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये तपास चालू आहे. तक्रारीमध्ये त्याला त्याचे जे सासरे, नवरा आणि जी सासू होती त्यांच्याकडून मानसिक त्रास असल्याबाबतचे आणि त्यांनी पैशाची मागणी केली असल्याबाबतचं लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये तक्रार आम्ही नोंदवून घेतली आणि तपास सुरू केलेला आहे. आमचे 5 पथकं तयार आहेत आणि ते सगळी रवाना झालेली आहेत. याच्यामध्ये गुन्हे शाखेचे 3 पथकं आहेत आणि पोलीस स्टेशनचे 2 पथकं आहेत. मी स्वतः त्या एका पथकाला लीड करत आहे. आम्ही आरोपींचा शोध घेत आहोत. आरोपींनी त्या दिवशी तक्रारी म्हणजे झालं, तो प्रकार झाला तर त्या प्रकारामध्ये आमचे काही अधिकारी आणि अंमलदार हे त्याचा म्हणजे पेपर बनवत असताना ते आमच्या लक्षात आलं. त्यानंतर मग आम्ही तिचं पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवली आणि त्यानंतर जे आहेत आपले <clears throat> त्याचे नातेवाईक आहेत तर त्यांना बोलवण्यात आलं. नातेवाईक आल्यानंतर त्याची उत्तरी तपासणी करून नंतर मृतदेह त्यांच्या ताब्यात दिला. आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत आम्हाला वरिष्ठांनी सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीने आम्ही सर्वांनी ते एकदम गांभीर्याने घेतलेली ही केस आणि आम्ही स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत वरिष्ठ अधिकारी आणि आम्ही तपासामध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे. लवकरात लवकर आम्ही आरोपींना अटक करू. त्यांनी त्या दिवशी, ज्या दिवशी हा प्रकार घडला त्या दिवशी तात्काळ आम्ही, आमच्याकडे कुठलीही माहिती नसताना आम्ही त्यांच्या नातेवाईकांशी तात्काळ संपर्क साधला. त्यांना तिथे बोलवलं, तिचे भाऊ, वडील वगैरे त्यांच्याशी संपर्क साधला. ते दुपारपर्यंत आले, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, स्वतः मी चर्चा केली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की गुन्हा दाखल करायचा, आम्हाला तक्रार द्यायची. आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर आम्ही लगेच तपासाला सुरुवात केली. त्याच्यामध्ये आमच्याकडून म्हणजे कुठली दिरंगाई झाली नाही पोलिसांकडून. याबाबत तक्रारदाराचे आमच्याविषयी पोलिसांविषयी काही म्हणणं नाही, कारण त्यांनी मागणी केल्याप्रमाणे आम्ही त्यांना तात्काळ प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याप्रमाणे आमचा पुढील तपास सुद्धा युद्ध पातळीवर चालू आहे.
तर हे विवाहित महिला आणि नवरा जर एकत्र राहत होते की वेगवेगळे राहत होते?
2017मध्ये लग्न झालं होतं. त्यानंतर 2-3 वर्षानंतर त्यांच्यात वाद झाले होते आणि त्यानंतर ते ट्रॉपिकाना बिल्डिंगमध्ये राहायला आले सिरन मेडोजला, गंगापूरच्या हद्दीमध्ये. तेव्हापासून ते तिथे राहत होते आणि सासू सासरे वेगळे, हे पंडित कॉलनीत राहत होते आणि हे दोघं इकडे राहत.
तर आतापर्यंत तपासात कशामुळे?
सध्या तरी त्यांनी पैशाची मागणी केली होती आणि तिला सासरच्यांकडून त्रास असल्याबाबतचीच प्राथमिक माहिती आहे. आमचे तपास अधिकारी तपास करत आहेत. आम्ही स्वतः त्याच्यामध्ये मॉनिटर करत आहोत, आरोपींचा शोध घेत आहोत. हळूहळू सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल.
या अंत्यसंस्कारावेळी संतप्त नातेवाईक आणि येवलेकर नागरिकांनी निषेध व्यक्त करणारे तसेच भक्तीला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना त्वरित अटक झाली पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे आणि आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे अशा आशयाचे फलकही अंत्ययात्रेत झळकवत न्यायासाठी टाहो फोडला गेलाय. आता वैष्णवी हगवणेसारख्या या प्रकरणात पोलीस तत्परता दाखवतात का, पुढे जाऊन यातही काही हुंडा किंवा आणखीन काही प्रकार समोर येतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच वैष्णवी हगवणेनंतर नाशिकमध्येही असा प्रकार समोर आल्याने महाराष्ट्रात या सगळ्या गोष्टींची चर्चा होते. या प्रकरणाविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.